भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
आपण अनपेक्षितपणे सगळा निकाल लागलेला आहे. यामध्ये प्रत्येक मत हे महत्त्वाचं होतं. लक्ष्मण जगताप इथून ॲम्ब्युलन्सनं आले आणि आता तुम्ही या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आलात, आभार व्यक्त करण्यासाठी आलात.
काल महाराष्ट्रातल्या राज्यसभेच्या निवडणुकांचे निकाल लागलेले आपण सगळ्यांनी पाहिले. अत्यंत धक्कादायक आणि ऐतिहासिक असा निकाल सबंध महाराष्ट्रानं किंबहुना देशानं पाहिला. भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीसजी आणि चंद्रकांत दादा यांनी या निवडणुकीमध्ये तिसरा उमेदवार आम्ही उभा करणार आणि निवडून आणणार ही घोषणा सुरुवातीलाच केलेली होती. तसा चंग बांधलेला होता आणि ते कृतीत करून दाखवलं. खरं पाहता सध्या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे आणि नेहमीच त्यांनी ही घोषणा केलेली होती की संख्याबळ त्यांच्याकडे ज्यादाच आहे, आमच्याकडे 172, आमच्याकडे 174 सदस्य आहेत आणि त्यामुळं आमचे चारही सदस्य निर्विवादपणे निवडून जातील हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी वारंवार सांगितलेलं सबंध महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. पण आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेबांनी जी रणनीती या निवडणुकीमध्ये आखली त्याचा सर्वांना परिचय कालच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. सर्वात महत्त्वाचं या निवडणुकीचं जे यश आहे, काल निवडून आल्या आल्या आदरणीय फडणवीस साहेबांनी प्रेससमोर, मीडियासमोर आणि संपूर्ण महाराष्ट्राला आमचा हा जो विजय आहे तो विजय लक्ष्मणभाऊ जगताप यांना समर्पित केला, मुक्ताताई टिळक यांना समर्पित केला, हे त्यांनी काल घोषित केलेलं आहे. आणि त्याचं कारणही तसं आहे. आपण पाहिलं असेल की भाऊंची तब्येत गेले अनेक दिवस ते नादुरुस्त होती, अनेक दिवस ते हॉस्पिटलाइज्ड होते, ICUमध्ये होते आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे चिंतेत होतो, कारण ही खूप अटीतटीची आणि निकराची अशी लढाई होती आणि त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये आपण कुटुंबियांना त्यांना निवडणुकीसाठी मतदानासाठी बोलवणं हे सुद्धा थोडंसं आम्हाला विचित्र वाटत होतं. पण भाऊंनी स्वतःच एक बघा पार्टी स्पिरिट कसं असतं, एक लढवय्या नेता कसा असतो हे भाऊंच्या रूपानं काल सबंध महाराष्ट्रानं पाहिलं आणि ॲम्ब्युलन्समधून त्यांनी मुंबईला येऊन PP kit, mask आणि ग्लोव्ज घालून त्यांनी स्वतःचं वोट त्या ठिकाणी पोल केलं आणि एक उदाहरण सबंध महाराष्ट्राला किंवा राजकीय क्षेत्राला घालून देण्याचं काम केलं की पार्टीसाठी कशा पद्धतीनं काम केलं जातं. आणि मला असं निश्चितपणानं सांगायचं आहे की भाऊंच्या या प्रयत्नामुळं, त्यांच्या या धैर्यामुळं, धाडसामुळं काल मी खासदार होऊ शकलो याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. आणि म्हणून आज सकाळी 7 वाजता आम्ही मतमोजणी संपवून गेलो आहे आणि लगेचच आम्हाला कुठलंही विस्मरण न होता भाऊंची भेट घेऊन त्यांचे आभार मानून त्यांचं ऋण या त्यांच्या कुटुंबियांचं, कारण यामध्ये त्यांच्या कुटुंबियांचाही खूप मोठा रोल आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना परवानगी देणं हे सुद्धा खूप मोठी माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि म्हणून त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी मी आज त्यांच्या घरामध्ये आलेलो आहे.